गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा, जसं तुमच्या संगीत आहे चालला इकडं मस्तपैकी. आता बेत करायला लागले आज झन झन चाम चाम छाम छाम बरं का. आणि मला चला तुम्हाला दाखवतो, असं काम चाललंय आपल्या याचं, आपल्या घराचं कसं आहे होय? बघा, बिल्डिंग बांधायला लागले. चार व्हिडिओमध्ये अब्ज कोटी भेटलेत मला. तर बघा, बिल्डिंग सुरू आहे आपली, बिल्डिंग बंगला, ते पण मोठा. बरं चला, तुम्हाला दाखवते मी भाजी काय करायला लागली आज तर मस्तपैकी. तर काही असो का नसो, पण स्वयंपाक करताना, भाकरी पोळ्यास करताना मला टीव्ही लागतोय म्हणजे लागतोय बघायला. तर पिक्चर लावलाय, बघू शकता तुम्ही, एक दूजे के लिए. हे बघा, नाव वाचलं का? मॅक्सवर लागला, सोनी मॅक्सवर. आणि माझ्या आवडीचा पिक्चर आहे ह्यो. लय भारी म्हणजे लय, खरंच सांगायला, हे पिक्चर पाहिलं की प्रत्येक जणाला आपण आपलं प्रेम आठवतंय. आठवतंय का नाही? हम बने तुम बने एक दूजे के लिए, आहे की नाही? तर खूप चांगला, म्हणजे मला लय आवडतो हे पिक्चर लहानपणापासून. लहानपणापासून म्हणजे ते म्हणतात तुम्ही लहानपणापासून बघते का, तर नाही, आम्ही सातवीला असताना हे पिक्चर बघितलं आणि खूप छान आहे. त्याचे गाणे लय भारी बरं का. कोणाकोणाला आठवला खरं खरं सांगा, पहिला प्यार तुमचा आठवला ना? आता गाणं लागले, थांबा, गाणं लागलं की नक्कीच आठवण तुम्हाला तुमचा पहिला प्यार. हा, आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा कोणाकोणाला हे पिक्चर आवडतोय आणि कोण कोण आपला प्रेम मिस करतोय. इकडे आज वांग्या बटाट्याची भाजी आहे आपली, बघू शकता. इकडे भाकरी झाली आहे, तर बाजरीच्या भाकरी आज मस्त झणझणीत चमचमीत केल्या आहेत. ठीक आहे, करपली पण थोडी, बरोबर काय नाही, थोडी करपली. कैसा है ये? आता इकडे बटाटा हे टाकले, आता मीठ टाकते बरं का. माझ्या ह्यात पण नाही मीठ टाकले का नाही तर, म्हणून चाटून पाहिले. मीठ टाकले. मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, तेरे मैंने नहीं जाना, कैसा है ये बंधन. गाणं लागले बघा, हे बघा, आहे का? खींचे दूजा दौड़ा चलाए, एक डोरी खींचे दूजा. लय भारी गाणं हे. कोणा कोणाला आठवत आहे, कोणा कोणाला पहिला पहिला प्यार आठवला मला सांगा बरं. चला आता पटकन दिशेनं मसाला टाकते. ऐसे जैसे कोई हो, ऐसे जैसे कोई.
जैसे जैसे कोई. आता भाजी आपली झाली. आता मसाला टाकते. कढीपत्ता, जिरं सगळं टाकलंय मी. हे टाकते. हे आपला घाटी मसाला, हे घरचंच आहे बरं का आपलं, तुम्हाला तर माहिती आहे. हे आपला काळा मसाला. हे बघा, मस्त पैकी असं छान. आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ठेवलाय, कुटून सही ना शेंगदाण्याचा कूट टाकते मस्तपैकी. कढीपत्ता, कोथिंबीर आधीच टाकून घेतलेली आहे, बघू शकता. आता उलट्या हाताने हलवायला लागले ना, त्याच्यामुळे. नींद ना आए मुझे. तर मी इकडे आता पाणी टाकून घेतलंय, बघू शकताय. आता उकळी आली ना, थोडा शेंगदाण्याचा कूट टाकणार. आणि अशी आपली आज भाजी झाली. कसा आहे बेत आपला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि हो, मला एकच बोलायचं आहे, काय गढूळ पाण्याला, गढूळ पाणी कुटण्याला, कुटणी कुटणी, गढूळ पाणी कुटणी. तर मला तिला एकच बोलायचं आहे, का गं बाई सोड ना रोस्टिंग तुझ्या मित्रावर, का मित्रावर व्हिडिओ सोडित नाहीस तू, का मित्रावर तुझं गढूळ रिॲक्शन देत नाहीस, का देत नाहीस सांग ना होय. तर गढूळ रिॲक्शनवाला हेच बोलणार की मित्रावर पण सोड, का तुझं आणि त्याचं काही खपाखप टपाटप चालू आहे. क्या करू हाय पूछ पूछ होता है. हा, खरी गोष्ट सांग होय, सोडा जा ना जरा. आ दुसऱ्याला लय बोट दाखवी तिथं जरा बोट घालून वास पण घ्या जाय. हा, तर चला आता इकडे मी कारले पण परतिले आले आहेत भावांनो बहिणींनो, मस्तपैकी हवाय कारले फ्राय केलेले आहेत छानपैकी. तर या मस्तपैकी कारले खायला. आणि भाजी तर आपली झाली आहे. टाका मग एक एक कमेंट, खपाखप टपाटप.